सो माझं नाव रश्मी कोट्यन आहे. मी हाय मीडिया लॅबोरेटरीजमध्ये काम करते आणि हे जे तुम्ही बघतायत हायग्रॉनिक्स आयडियाज टू ग्रो, हे आमचं ब्रँड आहे. ओके. आणि हे जे तुम्ही इकडे बघतायत, हे जे सिस्टम्स आहेत, अ, हे एन एफ टी सिस्टम्स आहेत, न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक. जसं की ह्याच्यात तुमचं पाणी सगळं रिसर्क्युलेट होऊन सगळं पाणी जमा होतात. आता जसं की तुम्ही सॉईलमध्ये बघतायत की तुमचं पाणी सगळं वाहून जातं, बट ह्याच्यात तुम्ही बघू शकता की तुमचं पाणी सगळं रिसर्क्युलेट होऊन तुमचं टँकमध्ये येऊन जातं. तसेच आपले दो- हे सिस्टम्स आहेत, हे तुम्ही घराच्या आत पण सेटअप करू शकता आणि इव्हन बाहेर पण लावू शकता. अ, इकडे आता तुम्हाला टॅ आम्ही पूर्ण सिस्टम देतो. त्याच्यात तुम्हाला लाईट्स वगैरे, ह्याचे हे लाईट्स आता जे आहेत रेड अँड ब्लू लाईट्स, तर ह्याला हे सनचे सनचे फोटोसिंथेसिस, सन कसं फोटोसिंथेसिस करतो तसं हेच प्लांट ग्रो करण्यासाठी फोटोसिंथेसिस करतो. तर म्हणून हे घरी आपण घराच्या आत लावू शकतो आणि हे तुमचं प्लांट्स वगैरे सगळं रिसर्क्युलेट होऊन येतं तसं. तर आता हे जे तुम्ही बघतायत हे ऑटोमेशन आहे. तर हे कसं आहे, जेव्हा तुम्ही फार्म सेटअप करता, मोठे मोठे फार्म सेटअप करता, तर त्याच्यात तेव्हा तिकडे अ, लावा जावं लागतं, कारण हे ऑटोमेटेड असतात. म्हणजे तुम्हाला जे खतं वगैरे द्यावं लागतात तर ते क- कसं ऑटोमॅटिकली देतात. हे ई सी पी एच वगैरे सगळं मेंटेन करतात. हे जे सिस्टम बघतायत तुम्ही, हे जे सिस्टम बघतायत आता तुम्ही, हे वर्टिस्टॅक सिस्टम आहे. ह्याच्यात ड्रिप टू फ्लो, म्हणजे तुमचं वरतून इनलेट होतं आणि खाली आउटलेट होणार आणि ह्याच्यात तुम्ही बत्तीस प्लांट लावू शकता. ठीक आहे. हे जे सिस्टम आहे डच बकेट सिस्टम आहे, तर हे पण रिसर्क्युलेटिंग सिस्टम आहे. हे जे आता आपण ग्रो केलेत हे बटरनट स्क्वॉश आहे, बटरनट स्क्वॉश आहे. हे जे आपले पंपकिन्सची व्हेरायटी आहे आणि हे जे सिस्टम आहे ह्याच्यात पण तुम्ही रिसर्क्युलेटिंग करू शकता. सो आता इकडे तुम्ही बघू शकता हे आपले ग्रो ग्रो बॅग्स आहेत. इकडे आता सिंगल प्लांट आहे, हे तुम्ही गार्डन तुमच्या बाल्कनी वगैरे पण मध्ये पण लावू शकता आणि जर तुमचं प्लांट फार्म वगैरे असेल तिकडे पण लावू शकता. हे जे चिलीज आहेत हे हॅबेनारो ग्रो चिलीज आहेत, रेड कलर आहे आणि इवन येलो कलर मध्ये पण आहे आपल्याकडे. आणि हे आपली शिमला मिरची आहेत.
कसं होतंय, लोक पाहतात, तर त्यांना काय करायचं झालं तर
पण बघू शकता इकडे ट्रफ सिस्टम आहे. ट्रफ सिस्टम मध्ये अ, हे तुम्ही वाईन टाईप ऑफ क्रॉप्स लावू शकता, जसे की चेरी टोमॅटो झाले की काकडी झाली, भेंडी झालं, असे वे वेगवेगळे व्हेरायटीजचे तुम्ही प्लांट्स ग्रो करू शकता. हे आपले परत वर्टिस्टॅक, ते जे की रि रिसर्क्युलेटिंग असतात.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हायड्रोपोनिक पद्धतीने अ, कशी शेती केली जाते. तुम्ही अशा प्रकारे शेती करून अ, चांगले उत्पन्न मिळवू शकताय.
अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.